नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C Exam Mantraच्या प्लॅटफॉर्मवर. आणि खूप जण सारखं कमेंट करत होते की सर तुम्ही ॲनालिसिसचे व्हिडिओ बनवत नाही, राज्यसेवेचा पेंडिंग आहे, कंबाईनबद्दल बोलत नाही, ग्रुप सीचा अजून काहीच टाकलं नाही. तर माझं सगळ्यांना तेवढंच म्हणणं होतं की काही गोष्टी पेंडिंग होत्या, बऱ्याचशा गोष्टी आपल्या ऑफलाईन ऑफिसच्या कामामध्ये मागे पडून गेल्या, पण निश्चित मी करणार होतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज ग्रुप बी जी मेन्स आहे तर त्याच्या बाबतीमध्ये थोडी एक चर्चा करूया आणि त्यातून आपल्या एक पुढील दिशा मिळेल की फिजिकल पी एस आयचा बाबा कोण करू शकतं, कोणाला एस टी आयची अपेक्षा आहे, कोणाला एस ओ मिळू शकते, ज्यांना राज्यसेवा करायची, काहींना यू पी एस सी करायची, असे बरेचसे विद्यार्थी फोनवर पण माझ्याशी चर्चा झाली ऑलरेडी. काही जणांना ज्यांना यू पी एस सी करायचं होतं आणि ज्यांना असं वाटत होतं की आपल्या पोस्ट मिळेल का नाही, ती चर्चा पण झालेली आहे. त्या अनुषंगाने आज आपण चर्चा करणार आहोत. आणि बाकीही बऱ्याचशा गोष्टी राज्यसेवेचा व्हिडिओ आपण उद्या शंभर टक्के त्या बाबतीमध्ये पण चर्चा करूयात. आणि पुढील दिशा हा सगळ्यात महत्त्वाचा विषय, याविषयी आपण बोलूयात. मला असं वाटतं बघा अनालिसिस बद्दल पेपरच्या ऑलरेडी मला वाटतं मी एक व्हिडिओ याच्यावर बनवला होता, प्राथमिक निरीक्षण आहे, त्यात ज्या काही बेसिक गोष्टी होत्या, स्टॅटिस्टिक्स ज्या होत्या, तर त्याच्या अनुषंगानं जेव्हा आपण विचार करतो मला असं वाटतं की जो एक पेपर असतो लँग्वेजचा, म्हणजे महत्वाचा मराठी आणि इंग्लिश व्याकरणाचा पेपर, तर तो कम्पॅरेटिव्हली सोपी सोपा होता. म्हणजे बऱ्याच जणांना एक ऐंशीच्या आसपास मार्क तर मिळाले त्या ठिकाणी, ऐंशी पर्यंत. युजली एटी क्रॉस करणं तेवढं इझी नसतं, पण ह्यावेळेस ते झालंय. त्यात पण अजून काय झालं, थोडंसं म्हणजे इंग्लिश ग्रामरच्या पॅसेजमध्ये वेळ लागत होता, पण पाच पैकी पाच बरोबर येते. त्यामध्ये याच्यामध्ये तो महत्वाचा रोल कोणी प्ले केला, दहा मार्क जे आहेत पॅसेजमध्ये खूप जणांना दहा पैकी दहा मार्क त्या ठिकाणी पडलेले आहेत, दहा पैकी दहा. तर त्याच्यामुळं पण काय झालं की लँग्वेजचा स्कोर डायरेक्टली वाढून गेला. त्यामुळं जेव्हा आपण तेवीस सोबत कम्पेअर करतो ग्रुप बी मेन्सच्या, तर कम्पॅरेटिव्हली जो चोवीसचा ग्रुप बी मेन्सचा पेपर झाला, दोन्ही पेपर कम्पॅरेटिव्हली आपल्याला इझी वाटतात. लँग्वेजमध्ये मला वाटतं व्याकरणामध्ये पण बरेचसे पी वाय क्यू आपल्याला बघायला मिळाले. इंग्लिशच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण बघतो व्होकॅब वगैरे बऱ्यापैकी माहितीतले होते आणि जे पण होते थोडं फॅमिलीवर होते, असं खूप आउट ऑफ बॉक्स किंवा काहीतरी रेग्युलर टेक्स्ट बुकच्या बाहेर जाऊन त्यांनी क्वेश्चन काढले असं काही झालेलं नाही. ठीक आहे, ज्यांचं पहिली दुसरी मेन्स होती, वेळेचं नियोजन झालं नाही, त्यांना काही ठिकाणी थोडंसं अडचण येऊ शकते, पण जे मुरलेले खिलाडी आपण ज्याला म्हणतो त्यांनी बऱ्यापैकी सेव्हन्टी फाय प्लस तर मला वाटतं खूप जणांना त्या ठिकाणी मार्क मिळाले. तो एक मेजर फॅक्टर कट ऑफ तो वाढतोय आणि शंभर टक्के वाढणार आहे, तेवीस पेक्षा कट ऑफ शंभर टक्के वाढणार आहे. तर चर्चा करूया आपण कुठपर्यंत काय काय होऊ शकतं. जेव्हा आपण जीएसच्या पेपरचा विचार करतो, जीएस मध्ये मला असं वाटतं एक हिस्ट्री जर सोडला, म्हणजे हिस्ट्रीमध्ये नाही म्हटलं तरी आपण एक एक्सपेक्ट करूया की चार पाच प्रश्न निश्चितच अवघड होते, एक चार प्रश्न तरी आपण म्हणूया की ते अवघड होते, डिफिकल्ट कॅटेगरीमधले. एवढे जर हे चार प्रश्न सोडले, त्यातही काही काही प्रश्न विद्यार्थ्यांनी आता अप्रोचमुळे याच्यामुळे लॉजिकनं सोडले, त्यातले एक दोन बरोबर आले, पण बाकी करंट अफेअर्स ठीकठाक होतं, जनरल सायन्स ठीकठाक, जिओग्राफी पण ठीकठाक, पण बाकी इकॉनॉमी बऱ्यापैकी सोपं होतं, पॉलिटी बऱ्यापैकी सोपं होतं. आणि इन जनरल तिथं पण मला वाटतं एक त्रेसष्ट पासष्ट वाला कोणतरी एक दोन विद्यार्थी मला भेटले, पण ॲव्हरेज आपण तिथे एक पन्नास पंचावन्न पर्यंत मार्क पडायला काही हरकत नाही असंही आपण त्या ठिकाणी म्हणजे पन्नास पंचावन्न घ्या, म्हणजे साठ पर्यंत पण मार्क, पासष्ट पर्यंत पण मार्क पेपर टू मध्ये जे चांगले विद्यार्थी अभ्यास करतात त्यांना तिथपर्यंत पडायला काहीच हरकत नाहीये. त्यामुळं ओव्हरऑल जो कट ऑफ वर इम्पॅक्ट आहे ना तो त्याचा पण बऱ्यापैकी होईल. थोडंफार काही काही क्वेश्चन एखाद दुसरे असतात जे अवघड असतात, ते शक्यतो मेरिटही ठरवत नाहीत आणि कट ऑफही ठरवत नाहीत. इन जनरल म्हणजे एका वाक्यात कन्क्लूड करायचं झालं तर तेवीस पेक्षा चोवीसचे पेपर सोपे होते, तेवीस पेक्षा चोवीसला जागा थोड्याशा कमी आहे. म्हणजे आता एस टी आयच्या बघितलं तर दोनशेच्या आसपास काहीतरी जागा, ते भरपूर प्रमाण आहे, पण ते जास्त फरक आपल्याला कट ऑफ मध्ये दिसणार नाही S T I, S O, P S I. कारण आता प्रिलिम्स एक झाल्यामुळे काय झालं, बरेच जण सेम ऑप्ट आउट करतात, म्हणजे फार कमी लोक असतील ज्यांनी पी एस आय प्रेफरन्स, पुढच्या गोष्टी येतात त्याच्याविषयी आता जास्त बोलण्याची आवश्यकता नाही. पण कट ऑफ मध्ये व्हेरिएशन साधारण ॲव्हरेजच राहील जे मागच्या वेळेस झालं होतं त्या पद्धतीनं. तर ह्या बाबतीमध्ये विचार करत असताना <clears throat> तेवीस पेक्षा कट ऑफ शंभर टक्के वाढणार. आता फिजिकलची पी एस आयची तयारी कोणी करावी बाबा, खूप जणांचा फोन येतो sir P S I physical करावं का? काही जणांना ज्यांना रिगरस फिजिकल करायचं बाकीचा अभ्यास होत नाही, म्हणजे थकतं माणूस, लिटरली आराम करावा लागतो. मग ते एक फिजिकलच्या मोडमध्ये एकदा घुसलं की अभ्यासाचा मोड मागे पडायला लागतो. माझं स्पष्ट म्हणणं राहील, <coughs> ओपन मेल बद्दल जेव्हा आपण बोलतो, ओपन मेल तर पी एस आय ला वन फोर्टी प्लस ज्यांना आहेत त्यांनी पी एस आय फिजिकल करायला काहीच हरकत नाही. आता प्लस मायनस थोडंफार गोष्टी होत असतात आणि हा काही एक्झॅक्ट कट ऑफ नाहीये, म्हणजे आता नेहमीसारखं मी पूर्वी करत तसं अनालिसिस पण केलेलं नाहीये. <clears throat> In general जे काही वेटरन्स असतात त्यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर किंवा माझ्यापर्यंत त्या मानानं यावेळेस फार कमी लोकांचा कॉन्टॅक्ट झाला, मी बीबी असल्यामुळं काही मेसेज अजून पेंडिंग आहेत, मला बघणं झालेलं नाही आहेत, काही कॉलवर बोलणं झालं, काही प्रत्यक्षात इथे पुण्यामध्ये ऑफलाईन भेटलेत, त्यांच्या अनुषंगाने एक अंदाज जर काढला तर आपण एक मार्कांची रेंज आपल्याला जी कळते त्याच्यानुसार P S I physical one forty plus general male मला असं वाटतं त्यांनी तयारी करायला काहीच हरकत नाही, right. General male P S I physical जेव्हा आपण बोलतो जनरल मेल, राईट. आणि एस टी आयच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं अजून एक पाच सहा मार्क म्हणजे वन फोर्टी सिक्स प्लस जो आहे तर तो एस टी आय भेटण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत जनरल मेलला. त्यात पण आता सेकंड की मध्ये काही व्हेरिएशन होऊ शकतं, काही क्वेश्चन्स आहेत <laughs> त्याच्यावर पण मला व्हिडिओ बनवता आलेला नाहीये, पण ठीक आहे ते आपण बघूया. आता फार जास्त काही क्वेश्चन्स नाही आहेत, एक दोन क्वेश्चन्स त्याच्यामध्ये डेफिनेटली होऊ शकतं अशा पद्धतीचे आहेत. <clears throat> तो एक आहे. आणि ई एस ओ मला असं वाटतं कुठेतरी हे एक वन फिफ्टी टू प्लस जाण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत, वन फिफ्टी टू प्लसच्या आसपास प्लस वाल्यांनी अपेक्षा करायला काय हरकत नाही. ऍटलिस्ट इथं जे अपेक्षा करतात त्यांना एवढं तर कन्फर्मच होईल की एस टी आय भेटून जाईल. ज्यांचा इथे प्रश्न मिटतो की ऍटलिस्ट ज्यांना एएसओ शुअर आहे, जरी कट ऑफ वाढला तर कमीत कमी एस टी आय तरी मिळेल, तर त्या लोकांनी तुमचा जो पुढचा प्लॅन होता की एकदा आपल्याला नॉन गॅझेटेड क्लास टू मिळाल्यानंतर पुढे काय करायचं, काही जणांना पुढे येणारे कंबाईन एस आर साठी करायची ते करू शकतात, काहींना राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह करायची ते करू शकतात, काहींना युपीएससी कडे शिफ्ट व्हायचं. वन सिक्स्टी वाले एक विद्यार्थी होते, ते माझ्या त्या दिवशी बोलले, म्हणजे त्यांचे क्वेश्चन्स जेव्हा आपण बोलतो वन सिक्स्टी स्कोअर आहे, त्यांना बिंदास सांगितलं की तुमचं एस टी एस ओ होऊनच जाईल, युपीएससी कडे शिफ्ट व्हा. <clears throat> त्यांना डिस्क्रिप्टिव्ह MPSC करायचंच नव्हतं, डायरेक्ट युपीएससी जे आहे त्याच्याकडे शिफ्ट करा. त्यांनी शिफ्ट केलं आणि त्यांनी चालू केला. अशा पद्धतीने मला असं वाटतं प्लॅन तुम्हाला करायला काही हरकत नाही. आणि दुसरं आता जे ग्रुप सी मेन्सला आहेत त्यांच्यासाठी मला असं वाटतं <clears throat> चांगली संधी आहे की तुम्हाला जीएस बऱ्यापैकी आहे, लँग्वेज तुम्ही आत्ताच केलेला असणार आहे, <clears throat> लँग्वेजला ते रिव्हिजनचीच फक्त तेवढी आवश्यकता आहे. बाकी मग तुम्हाला राज्यसेवा प्रिलिम्स पण ओपन राहते, ग्रुप बी पुढे येणार नोव्हेंबरची प्रिलिम्स पण ओपन राहते, तर तुमच्यासाठी ती गोष्ट अजून चांगली आहे. ज्यांना पुढे कंबाईन करायची आहे त्यांना अजूनही ती गोष्ट आहे की थोडंसं ग्रामर आता करायला काय हरकत नाही. मराठी इंग्लिश लँग्वेज जे आहे पर्टिक्युलरली ज्यांनी क्लास केला नसेल त्यांनी क्लास करा. <clears throat> ज्यांना काही रेफरन्स बुक्स जसं आपण रेनन मार्टिन, पालन सुरी, बक्षी हे जे म्हणतो किंवा दिल्लीच्या काही नोट्स आहेत त्या बघायच्या असतात ग्रामरच्या, पर्टिक्युलर इंग्लिशच्या, तर त्याच्यावर तुम्ही आता काम करू शकता. व्होकॅब्युलरीवर आता तुम्ही काम करू शकता. रूट्स आहेत, ओरिजिन आहे, सफिक्स आहे, प्रिफिक्स आहेत आणि बेसिकली एक जनरल ओरिएंटेशन व्होकॅब्युलरीचं जे आहे त्याच्यावर आता काम करू शकता. ही खूप जास्त चांगलं काम करण्याची वेळ आहे. प्रिलिम्स नंतर माणूस त्याच्यावर <clears throat> बेसिकवर जास्त काम करू शकत नाही, त्यामुळे तिथेही तुम्ही एक काम करू शकता. आणि ज्यांना अर्थातच MPSC डिस्क्रिप्टिव्हची तयारी करायची आणि जे कंबाईन करत होते आतापर्यंत त्यांच्यासाठी प्रिलिम्स थोडं केकवॉक राहील, म्हणजे थोडं सोपं राहील कम्पॅरेटिव्हली, कारण जे बाकीचे आहेत म्हणजे नवीन विद्यार्थी पहिल्यांदाच डिस्क्रिप्टिव्हची तयारी करतात त्यांच्यासाठी प्रिलिम्स राज्यसेवा will be a huge challenge. U P S C कडून MPSC कडे करतात त्यांना एक अप्रोच लेवलचं चॅलेंज असेल. युपीएससीच्या ज्या काही गोष्टी डोक्यात घुसल्यात, पर्टिक्युलर कंटेंट नाही, I am talking about the way questions are asked, म्हणजे क्वेश्चन ज्या पद्धतीने MPSC विचारते, ऑप्शन ज्या पद्धतीने सेट करते <clears throat> आणि इकडे विद्यार्थी जसं एकशे तीस, चाळीस, पन्नास, मला वाटतं एकशे पंचावन्न पर्यंत, छप्पन पर्यंत मार्क यावर्षी राज्यसेवा प्रिलिम्सला होते. आपले एक विद्यार्थी एस टी आहेत त्यांना होते एकशे छप्पन आणि नवनाथ सर जे आता राज्यसेवा आपल्या टेस्ट सिरीज मध्ये चांगलं कॉन्ट्रीब्युट करतात त्यांना वन फिफ्टी मार्क होते राज्यसेवा प्रिलिम्समध्ये. ह्या लोकांना ज्या गोष्टी कळल्यात नाही अप्रोच वगैरे पीवायक्यू करून करून ती लेवल गाठायला थोडं <clears throat> UPSC डिस्क्रिप्टिव्हला वेळ लागेल, तर तिथे तुम्हाला एक ऍडव्हान्टेज असेल. आणि जर तुम्ही असं ह्या याच्यामध्ये असाल की डिस्क्रिप्टिव्ह मी कधी केलेलं नाही, माझं होईल का नाही, तर त्यासाठीच आपण आता आपलं दुकान पुण्यात चालू केलेलं आहे. या अर्थानं की आपण मी इथे आहे फ्री मेंटरिंगसाठी, तुम्हाला चोवीस तास, चोवीस तास नाही म्हणता येईल, पण एक दिवसभर अवेलेबल असेल, ठराविक वेळेमध्ये तुमच्यासाठी तो वेळ दिला जाईल, त्यामध्ये तुम्ही येऊ शकता, भेटू शकता. आणि माझा जो अंदाज आहे युपीएससी प्रिलिम्सला प्रिलिम झाल्यानंतर मेन्ससाठी दोन हजार तेराला जेव्हा सिलेबस चेंज झाला तेव्हा सहा महिने त्यांनी वेळ दिला होता. कमीत कमी सहा महिने वेळ तुम्हाला राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्हची जी पहिली पॅटर्नची परीक्षा आहे त्याला मिळेल. त्यामुळं तुमची जर प्रिलिम्स क्लिअर झाली तुम्ही बिंदास एक रिस्क घेऊ शकता किंवा एक चान्स घेऊ शकता. तुम्ही या तुमचं आन्सर रायटिंग एकदम आपल्याच अप्रोचनं, म्हणजे त्याला मी एक नावच दिलेलं आहे आता, काय की पॅटर्न नवीन, अप्रोच तोच, राईट लॉजिकल अप्रोच. कमीत कमी नॉलेजवर, कमीत कमी कंटेंटवर how to generate points and how to write effective answer. <clears throat> बाकीच्या रट्टू पोपटपेक्षा चांगला आन्सर कसं लिहायचं हे तुम्हाला शिकवण्याचं, तुमच्याकडून करून घेण्याचं प्रॉमिस मी तुम्हाला देतो, किंवा हे मी शंभर टक्के करून घेईल. तो आपला स्ट्रॉंग पॉईंट आहे, ती आपली स्ट्रेंथ आहे की जे आतापर्यंत आपण वाट बघतो डिस्क्रिप्टिव्ह कधी येते. डिस्क्रिप्टिव्ह आल्यानंतर आपण करणारच होतो, पण आपल्या सगळ्या गोष्टी सिक्रेट्स आता आपण रिव्हील करणार नाही. हळूहळू प्रिलिम्स नंतर काही काही गोष्टी, कारण मी आता एक ऑब्झर्व करतोय की आपले व्हिडिओ विद्यार्थ्यांसोबत सोबत बाकीचे लोक सगळे बघतायत आणि मग त्या गोष्टी ते इम्प्लिमेंट करतात. कॉम्पिटेटिव्ह मधला एज अर्थातच कमी होतो, बाकी काय अर्थ हे नाही असा, पण मग काही काही गोष्टी ज्या आहेत आता ज्या आपल्या एवढ्या दिवसाच्या काय म्हणता येईल त्याला सगळ्या अनुषंगाने काही गोष्टी मी इथं ऑफ ऑन रेकॉर्ड बोलू नाही शकत, तर त्याचा निश्चितच तुम्हाला फायदा होईल. आणि तुम्ही जर डिस्क्रिप्टिव्हची तयारीचा विचार करत असाल, थोडी मनामध्ये शंका असेल, भीती असेल, बिंदास येऊन मला भेटा, आपण बघू त्याच्यावर काय करता येईल काय नाही. आणि मला मला असं जी वाटतं किंवा माझं जे परसेप्शन आहे की डिस्क्रिप्टिव्ह ही जी परीक्षा आहे मेन्स पर्टिक्युलरली ऑब्जेक्टिव्हपेक्षा सोपी आहे, कारण ते तुम्हाला कळेल हळूहळू जेव्हा आपण उद्या परवापासून आन्सर रायटिंग चालू करूया डेली एक क्वेश्चन घेऊन, त्यावेळेस तुमच्या ते लक्षात येईल. याच्या व्यतिरिक्त मला वाटतं बाकी जास्त काही याच्यामध्ये डिस्कस करण्यामध्ये काय व्हिडिओ लांबवण्यामध्ये काही अर्थ नाहीये. आपण परत उद्या भेटूया राज्यसेवा अनालिसिसच्या बाबतीमध्ये. तोपर्यंत thank you and all the very best. काही अडचण असेल बिंदास खाली नंबर दिले, तर ऑफिसचा नंबर दिलाय किंवा आपले सूरज जाधव त्यांचाही नंबर दिलाय, त्याच्यावर फोन करा आणि भेटायला या, आपण भेटूया. Yes, thank you.